मी दुर्दैवाने ॲक्टिंग करू शकलो नाही, माझा स्वभाव नाही, मी नाटक करत नाही. ते लग्नामध्ये बुंदी वाढणं हे खासदाराचं काम नाही हो. खासदाराचं काम केटरिंगवाले नाही, वाढतं नाही. विळद घाटामध्ये नवीन MIDCची उभारणी करून आपल्या मुलांना रोजगार द्यायची जबाबदारी सुजय विखेची आहे, ती मी तुम्हाला पूर्ण करून दाखवणार. याला काम म्हणतात. ते लग्नामध्ये बुंदी वाढणं हे खासदाराचं काम नाही हो. खासदाराचं काम केटरिंगवाले नाही, वाढतं नाही. लोकप्रतिनिधीचं काम काय? एकदा तुम्ही तरी मला सांगा, एक मतदान घेऊ आपण पूर्ण तालुक्यामध्ये की खासदाराकडून अपेक्षित काय? खासदारांनी बुंदी वाढली पाहिजे, कपडे धुतले पाहिजे, ST चालवली पाहिजे, का पाणी आणलं पाहिजे, का मुलांना रोजगार आणला पाहिजे, महिला सुरक्षित ठेवल्या पाहिजे? ही जबाबदारी तुमची आहे. माणसं ओळखायला शिका. मी दुर्दैवाने ॲक्टिंग करू शकलो नाही, माझा स्वभाव नाही, मी नाटक करतच नाही.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection, 20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर 9767066685.
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.